आज आपण बघणार आहोत की आपण कशा प्रकारे एसआयपी किंवा सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमधून आपल्या पैशाची गुंतवणूक करू शकतो. आज आपण एसआयपीची जी माहिती बघणार आहोत त्यासाठी आपण म्युच्युअल फंडाचं उदाहरण घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला म्युच्युअल फंड याविषयी माहिती हवी असेल तर याआधी आपण एक व्हिडिओ म्युच्युअल फंड या विषयावर सुद्धा बनवला होता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही जरूर बघा. म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंडासंबंधी काही संज्ञा वापरल्या आहेत, उदाहरणार्थ mutual fund unit, fund manager, त्या तुम्हाला व्यवस्थित कळतील. खरं तर एसआयपी हा प्रकार आपल्याला नवीन नाही. आता मी आपल्याला असे दोन प्रकार सांगतो जे आपल्याला खूप पूर्वीपासून गुंतवणुकीसाठी माहीत आहेत आणि जे एसआयपी या प्रकारातच येतात. पहिला प्रकार आहे आवर्ती ठेव योजना किंवा रिकरिंग डिपॉझिट, ज्यामध्ये आपण दर महिन्याला एक ठराविक रक्कम बँकेत किंवा पोस्टात भरतो, त्यावर आपल्याला व्याज मिळतं आणि योजनेची मुदत संपली की आपल्याला मूळ रक्कम व्याजासकट परत मिळते. दुसरा प्रकार आहे सोन्याची भिशी. सोन्याच्या दुकानांमधून सुद्धा हा प्रकार वर्षानुवर्ष चालतो आहे, ज्यात आपण दर महिन्याला ठराविक रक्कम भरतो आणि योजनेची मुदत संपली की त्यावेळी सोन्याचा जो भाव असेल आणि आपली जेवढी रक्कम जमा झाली असेल त्यानुसार आपण त्या दुकानातून सोनं खरेदी करू शकतो. एसआयपी हा गुंतवणुकीचा एक प्रकार आहे. एसआयपी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, ज्यात तुम्ही दर महिन्याला एक रक्कम भरता. ही रक्कम पाचशे रुपये किंवा त्याहून जास्त सुद्धा असू शकते. एसआयपी मध्ये गुंतवणूक दरमहा करायची, दर तीन महिन्यांनी करायची, दर सहा महिन्यांनी करायची की वर्षातून एकदा करायची हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही रक्कम एका ठराविक तारखेला जमा करणं हे अतिशय आवश्यक आहे. एस आय पीच्या माध्यमातून तुम्ही एक मोठी रक्कम छोट्या छोट्या हप्त्यांमधून तयार करू शकता, जी तुम्हाला भविष्यात चांगला परतावा सुद्धा मिळवून देते. एस आय पीच्या बाबतीत तुमच्या मनात अनेक प्रश्न येत असतील की माझे पैसे कुठे गुंतवले जातील, ते मला किती परतावा मिळवून देतील. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही एस आय पीमध्ये जी रक्कम दरमहा भराल ती रक्कम फंड मॅनेजर म्युच्युअल फंडात गुंतवेल. ही रक्कम दर महिना न चुकता भरली जावी यासाठी ऑटो डेबिटद्वारे ही रक्कम आपोआप तुमच्या खात्यातून कापून म्युच्युअल फंडात भरली जाते. मात्र यासाठी तुम्हाला त्या ठरलेल्या तारखेला ठरलेली रक्कम खात्यात असेल ही काळजी घ्यावी लागते. आता आपण आकडेमोडीद्वारे बघूया की एसआयपी मधून आपली गुंतवणूक आणि फायदा कसा वाढत जातो. तुम्ही जेव्हा म्युच्युअल फंडात पैसे जमा करता तेव्हा तुम्हाला त्याची युनिट्स दिली जातात. उदाहरणार्थ तुम्ही एक हजार रुपये भरले आणि म्युच्युअल फंडाच्या एका युनिटची किंमत दहा रुपये आहे, तर तुम्हाला एक हजार भागिले दहा म्हणजे शंभर युनिट मिळतील. जसजसा या युनिटचा भाव वाढत जाईल तसतसा तुमचा फायदा सुद्धा वाढत जाईल. उदाहरणार्थ पाच महिन्यांनी प्रत्येक युनिटची किंमत पंधरा रुपये झाली आणि तुमच्याकडे चारशे युनिट आहेत, तर तुमची गुंतवणूक चारशे गुणिले पंधरा बरोबर सहा हजार रुपये होईल. म्हणजे तुमची गुंतवणूक दरमहा असे पाच महिने म्हणजे पाच हजार रुपये असेल, जिची किंमत वाढून आता सहा हजार रुपये झाली आहे, म्हणजे एक हजार रुपये फायदा झाला आहे. त्यामुळं जसजशी प्रति युनिट किंमत वाढत जाईल तसतशी तुमची गुंतवणूक आणि परतावा सुद्धा वाढत जाईल.
ही गुंतवणूक शेअर बाजारावर अवलंबून असते, त्यामुळे प्रति युनिट किंमत सुद्धा कमी जास्त होऊ शकते. पण त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही. सामान्यपणे एसआयपी आपल्याला वर्षाला बारा ते पंधरा टक्केपर्यंत परतावा देते. तसंच एसआयपी ही दीर्घ मुदतीसाठी करतात, त्यामुळे मुदत जेवढी जास्त तेवढी जोखीम कमी या नियमाप्रमाणे एका ठराविक कालावधीनंतर तुमची एसआयपी सुद्धा हळूहळू फायद्यात यायला लागते आणि त्यानंतर तोटा होण्याची शक्यता अगदी नगण्य असते. इथे जसजसा शेअर मार्केटचा इंडेक्स वाढत जाईल तसतशी प्रति युनिट किंमत सुद्धा वाढत जाईल, ज्याला चक्रवाढ असं म्हणतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही दरमहा एक हजार रुपये गुंतवणूक केली आणि तुम्हाला वार्षिक पंधरा टक्के परतावा मिळतो आहे, तर तुम्हाला एक वर्षांनी बारा हजार रुपयाच्या गुंतवणुकीवर एक हजार एकवीस रुपये परतावा मिळेल. म्हणजे तुमची एकूण रक्कम एक वर्षांनी तेरा हजार एकवीस रुपये झालेली असेल. दोन वर्षांनी चोवीस हजार रुपये गुंतवणूक होईल आणि परतावा चार हजार एकशे पस्तीस रुपये असेल, म्हणजे एकूण रक्कम अठ्ठावीस हजार एकशे पस्तीस एवढी असेल. तीन वर्षांनी छत्तीस हजाराच्या गुंतवणुकीवर नऊ हजार सहाशे एकोणऐंशी परतावा, म्हणजे एकूण रक्कम पंचेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी रुपये एवढी असेल. तर तुम्ही इथे बघू शकता, तुमची गुंतवणूक जेवढी जास्त कालावधीसाठी असेल तेवढा तुमचा फायदा वाढत जातो आणि हे तुम्ही छोट्या छोट्या हप्त्यांद्वारे साध्य करू शकता. आता आपण बघूया एसआयपीचे फायदे आणि तोटे. आधी फायदे बघूया. पहिला फायदा म्हणजे एखाद्या व्यक्तीला एकाच वेळी मोठ्या रकमेऐवजी दर महिन्याला एक लहान रक्कम गुंतवणूक करणं सोपं जातं. एकाच वेळी बारा हजार रुपये गुंतवणूक करण्याऐवजी एका वर्षासाठी आपण एक हजार रुपये दरमहा भरणं सोपं जातं. दुसरा फायदा म्हणजे गुंतवणूक आणि खरेदीची सरासरी ही संकल्पना. एस आय पीमध्ये शेअर बाजार खाली आल्यावर जास्त युनिट्स विकत मिळतात आणि बाजार वरती गेल्यावर कमी युनिट्स खरेदी केले जातात, कारण आपली दरमहा गुंतवणुकीची रक्कम बदलत नाही. त्यामुळं भाव वाढला की त्यात युनिट्स कमी येतात आणि भाव कमी झाला की युनिट जास्त येतात. त्यामुळे शेअर मार्केटप्रमाणे आपली गुंतवणूक बदलत नाही, तर आपल्या गुंतवणुकीप्रमाणे खरेदी केली जाते. एस आय पीचा अजून एक फायदा असा आहे की त्यातून तुम्हाला शिस्तबद्ध गुंतवणूकदार बनण्यासाठीचं प्रशिक्षण मिळतं. एकदा तुम्ही एसआयपी सुरू केल्यानंतर दर महिन्याला तुम्हाला म्युच्युअल फंडात ठराविक रक्कम द्यावी लागते आणि त्यामुळं नियमित गुंतवणुकीची सवय जोपासली जाते. एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आपल्याला ऑटो डेबिट पर्याय मिळतो, त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवून पैसे ट्रान्सफर करावे लागत नाहीत, तर दर महिन्याला दिलेल्या तारखेला आपोआपच पैसे खात्यातून वजा होतात आणि म्युच्युअल फंडात जमा होतात. आणि अजून एक फायदा म्हणजे तुम्ही ज्या म्युच्युअल फंडात एसआयपी करत असाल तो टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड असेल तर तुम्हाला आयकर कलम ऐंशी सी अंतर्गत आयकरात दीड लाखापर्यंत सवलत मिळू शकते. मात्र ही सवलत गुंतवणुकीच्या रकमेवर म्हणजे तुम्ही दरमहा असे एका वर्षात जेवढे पैसे भरता त्या रकमेवर मिळते. आता बघूया एस आय पीमध्ये गुंतवणूक करण्याचे तोटे आहेत का. पहिला तोटा म्हणजे एस आय पीमधली गुंतवणूक तेजीच्या बाजारात किंवा शेअर बाजार वधारल्यावर कमी फायदेशीर ठरते. जेव्हा शेअर बाजार वाढत राहतो तेव्हा प्रत्येक वेळी खरेदी केलेली युनिट्स मागील युनिट्सपेक्षा जास्त किमतीचे असतात, त्यामुळं त्याची सरासरी किंमत सुद्धा वाढते. त्यामुळं एकूण खरेदी आणि शेवटची खरेदीची किंमत यात फरक कमी असतो, जो फायद्याचं मार्जिन कमी करतो.
दुसरा तोटा म्हणजे लॉक इन पिरियड. आयकरात बचत मिळवून देणाऱ्या म्युच्युअल फंडात एस आय पीद्वारे गुंतवणूक केल्यावर किमान तीन वर्षाचा लॉक इन पिरियड असतो. म्हणजे अशा प्रकारच्या म्युच्युअल फंडात गुंतवणूक केली तर आपल्याला किमान तीन वर्ष युनिट्स विकता येत नाहीत. म्हणजे आपल्याला जर पैसे त्या कालावधीत लागले तर आपल्याला पहिल्या तीन वर्षात तरी ते मिळत नाहीत. तर मंडळी, ही होती एस आय पीची थोडक्यात माहिती. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एस आय पीचे अनेक प्रकार आहेत. उदाहरणार्थ शेअर मार्केटमधली एस आय पी, गोल्डमधली एस आय पी म्हणजे सोन्यातली एस आय पी, त्यासंबंधी माहिती आपण घेऊच. पण त्यापूर्वी आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर प्रथमच आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.